शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अमन जमीर मोहनावाले आणि आपल्या Aman Mohanawale या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आपल्या सगळ्यांच्या मनात एक प्रश्न आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार? बैल पोळ्याचा सण तोंडावर आलाय आणि अशात या पैशांची आपल्याला किती गरज आहे हे मला चांगलं माहिती आहे. पण या हफ्त्याबद्दल एक मोठी आणि तितकीच महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपल्या खात्यात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता जमा झाला होता. त्यामुळे राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ताही लगेचच जमा होईल अशी आपली सगळ्यांची अपेक्षा होती. पण आताची परिस्थिती थोडी वेगळी आहे. राज्यातील जवळपास ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकरी या सातव्या हप्त्यासाठी पात्र आहेत आणि या सर्वांना पैसे देण्यासाठी सरकारला तब्बल एकोणीसशे तीस कोटी रुपयांची गरज आहे. तर मित्रांनो, सगळ्यात मोठी अडचण ही आहे की राज्य सरकारने अजूनपर्यंत हा एकोणीसशे तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून वितरित केलेला नाही. जोपर्यंत सरकार निधी देत नाही तोपर्यंत पैसे आपल्या खात्यात जमा होणार नाहीत. आपण जेव्हा पी एफ एम एसच्या वेबसाईटवर जातो तेव्हा तिथे एफ टी ओ जनरेट होणे किंवा आर एफ टी साइंड अशा कोणत्याही हालचाली दिसत नाहीत. याचाच अर्थ पैसे जमा होण्याची प्रक्रिया अजून सुरू झालेली नाही. त्यामुळे मित्रांनो, एक गोष्ट स्पष्ट आहे की बैलपोळा सणापूर्वी हा हप्ता मिळण्याची शक्यता खूपच कमी आहे. आपल्या सर्वांसाठी ही थोडी निराशाजनक बातमी आहे, कारण सणासुदीच्या काळात या पैशांचा मोठा आधार झाला असता. पण काळजी करू नका, जसाही याबद्दल सरकारकडून काही नवीन निर्णय घेतला जाईल किंवा निधी वितरित केला जाईल त्याची सर्वात पहिली माहिती मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेन. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आशा आहे की तुम्हाला संपूर्ण परिस्थिती स्पष्टपणे समजली असेल. सरकार लवकरात लवकर निधी मंजूर करो आणि आपले पैसे आपल्या खात्यात जमा होत हीच सदिच्छा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि ज्यांना या माहितीची गरज आहे त्या सर्व शेतकरी बांधवांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद. जय जवान, जय किसान.